हर हर महादेव, हर हर महादेव. गिरशिखरी किरीटापरी, गिरशिखरी किरीटापरी, लहरी भगवा ध्वजा, लहरी भगवा ध्वजा. उगवला तारा तिमिरहरा, गर्जा शिवाजी राजा. उगवला तारा तिमिरहरा, गर्जा शिवाजी राजा. उगवला तारा तिमिरहरा, गर्जा शिवाजी राजा. युगा युगाचा गडदंधारा, युगा युगाचा गडदंधारा, यौवन चाकरी करी सरदार, यौवन चाकरी करी सरदार. मराठा मर्द होऊन खुर्द, मराठा मर्द होऊन खुर्द, छटल्या शत्रूच्या भुजा, छटल्या शत्रूच्या भुजा. उगवला तारा तिमिरहरा, गर्जा शिवाजी राजा. उगवला तारा तिमिरहरा, गर्जा शिवाजी राजा. उगवला तारा तिमिरहरा, गर्जा शिवाजी राजा. तडपे हाती नंगी तलवार, तडपे हाती नंगी तलवार, होऊन राधा कृष्ण बलस्वार, होऊन राधा कृष्ण बलस्वार. हर हर करी दरी कपारी, हर हर करी दरी कपारी, उधळल्या राजाच्या फौजा, उधळल्या राजांच्या फौजा. उगवला तारा तिमिरहरा, गर्जा शिवाजी राजा. उगवला तारा तिमिरहरा, गर्जा शिवाजी राजा. उगवला तारा तिमिरहरा, गर्जा शिवाजी राजा. भवानी आईचा कृपा वरद, भवानी आईचा कृपा वरद, निर्दयी खानांचा करुनी वध, निर्दयी खानांचा करुनी वध. कापून योना करीत दैना, कापून योना करीत दैना, मातीत मिळवल्या पैजा, मातीत मिळवल्या फौजा. उगवला तारा तिमिरहरा, गर्जा शिवाजी राजा. उगवला तारा तिमिरहरा, गर्जा शिवाजी राजा. समर धुरंधर दिव्य प्रताप, समर धुरंधर दिव्य प्रताप, नीतीला घाबरले आणि ताप, नीतीला घाबरले आणि ताप. आश्रम देई संकेत न्याय, आश्रम देई संकेत न्याय, अंबेच्या रक्षेला लय, अंबेच्या रक्षेला लय. उगवला तारा तिमिरहरा, गर्जा शिवाजी राजा. उगवला तारा तिमिरहरा, गर्जा शिवाजी राजा. धन्यवाद.